वर्ध्यात कपाशीच्या पिकावर सध्या करप्या आणि लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे कपाशीच्या बोंडाची वाढ देखील थांबली आहे. तसंच या रोगामुळे कपाशीच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. झालेल्या नुकसानामुळे शेतकरी हवालदिल झालाय. तर या संदर्भात शेतकऱ्यांची बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
खरीप हंगामाची पेरणी केली आणि नव्वद दिवसानंतर शेतकऱ्यांच्या हातामध्ये कपाशीचं पीक जे आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये सध्या कपाशी या पिकावर करप्या आणि लाल्या रोगाने सध्या चांगलाच धुमाकूळ घातलेला आहे. आपण सध्या वर्ध्याच्या उमरी मेघे या परिसरामध्ये असलेल्या एका शेतात आहे. आपण जर एकंदरीत दृश्य बघितलं ती संपूर्ण कपाशीची जी पिकं आहेत त्या कपाशीच्या पराठीवर मोठ्या प्रमाणात रोग आला. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी हे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे की पूर्ण करप्या आणि लाल्या रोग आलेला आहे आणि पूर्ण पराठीचे बोंड वगैरे गळाला लागले आहे, पानं गळाला लागले आहे आणि पूर्ण पिकाला मार बसलेला आहे आणि खूप बेकार परिस्थिती आहे शेतकऱ्याची. आणि याच्यासमोर काय किती क्विंटल होते, काय होते काही माहीत नाही आणि पूर्ण नुकसान झालेलं आहे.
उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता वाटते का काय?
जास्तीत जास्त, कारण की खूप सारा मार बसलेला आहे, पूर्ण शेतीवर पूर्ण रोग आलेला आहे. पहिले आशा होती की पाच एक क्विंटल एकरी कापूस व्हायचा, पण आता दोन तीन क्विंटलची बी आशा नाही आहे.
किती दिवसापासून हा रोग आला? फवारणी वगैरे केली आहे?
हा, फवारणी चार केलेले आहे आणि कमसे कम आता ह्या वीस दिवस झाले हा रोग चालू झालेला आहे. आता याच्यानंतरही पूर्ण पराठी साफा होणार आहे आणि याला कोणता इलाज बी नाही, कोणता त- फवारणीचं औषध बी नाही की हा रोग जागेवर येईल म्हणून. आणि जर आजूबाजूचा जर शिवार बघित बघितला तर भरपूर जणांच्या शेतीवर हाच प्रॉब्लेम चालू आहे, हा रोग खूप आलेला आहे. याच्यासाठी कोणती मार्केटमध्ये औषध बी अवेलेबल नाही आहे.
कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, झी चोवीस तास, वर्धा.
सोयाबीनचं भरघोस उत्पादन होऊनही शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. धाराशिव जिल्ह्यात यंदा अडीच लाख ते पावणे तीन लाख टन सोयाबीनचं उत्पन्न झालंय. मात्र बाजारात सोयाबीनला भाव नसल्यामुळे दोन लाख टनापेक्षा अधिक सोयाबीन घरात पडू नये. सोयाबीनला तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये भाव मिळत असल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय.
गेल्या चार पाच वर्षापूर्वी सोयाबीनची भाव हे जवळपास पाच ते सहा हजार पर क्विंटल होतं. यावर्षी मात्र तो जवळपास चार हजार रुपये पर क्विंटल ह्याच्यावर आलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर साठा शिल्लक आहे.
सरासरी जर उत्पन्न बघितलं तर साधारणपणे बघा चार तीन लाख हेक्टरवरती सोयाबीनची पेरणी आहे आणि जवळपास आज चार लाख टन एवढं सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे. केवळ जेमतेम एक पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेलं आहे, बाकी सर्व शेतकऱ्याच्या घरामध्ये साठा शिल्लक आहे. शासनाने हमीभाव खरेदी केंद्र सुरू करतो असं म्हणून सांगितलं, परंतु प्रत्यक्षात खरेदी सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड मोठी निराशा झालेली आहे. शेतकरी आधीच आर्थिक संकटात या सोयाबीनच्या याच्यामुळे सापडलेला आहे.
कोल्हापुरात विधानसभा निवडणुकीच्या धावपळीमुळे राज्यातील ऊस गाळप लांबण्याची शक्यता आहे. साखर कारखान्याचे संबंधित नेते, चेअरमॅन, एमडी आणि कामगार हे निवडणुकीच्या कामांमध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे निवडणूक निकालानंतर बहुतांशी साखर कारखान्यातील कामं सुरू होतील. मात्र निवडणुकीमुळे ऊस गाळप लांबल्यानं ऊस उत्पादकांना फटका बसण्याची शक्यता आहे. बातमी शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी, कारण उद्यापासून तीन दिवस राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. तमिळनाडूच्या किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा इशारा देण्यात आलाय. पुढील तीन दिवस राज्यात ढगाळ हवामान राहील असा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवला. या पावसाचा फटका काढणीला आलेल्या पिकांना बसण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. तर आपण पाहतोय यावेळी उद्यापासून राज्यात तीन दिवस पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे.